तर आज सकाळी सकाळी मी बनवत आहे दोडक्याची भाजी आणि इकडे संग संग वरण भात हे पण बनत आहे. म्हणजे आज थोडंसं लवकरच मला स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे दीपक दिनेश जाणार आहेत लग्नाला, म्हणजे दीपकच्या मित्राचं लग्न आहे आज. तर दोघंजणी जाणार आहे, ते जवळपासच गाव आहे. तर म्हटलं सगळेजण जेवण करून जावा आणि पप्पाला पण टिफिन देऊन जावा, कारण नंतर ते पण लवकर येणार नाहीत. आणि तसं तर हे दोघंजण बाईक घेऊन जाणार आहेत, मग त्यांच्याकडे काही ऑप्शन नसतं. म्हणजे कार आहे पण घडी घडीला घरी आणायला नको वाटतं त्यांना, बाईक असली ठीक असतं. तर म्हटलं तुम्ही जाता जाता टिफिन देऊन जावा आणि तुम्ही पण जेवण करा. आणि बाबांचंही आवरलेलंच आहे. तर म्हटलं स्वयंपाक झालेला आहे, सगळ्यांना जेवायलाही दिलेलं आहे इकडं मी. आणि संग संग चहा बनलेला आहे, देवपूजा पण मी इकडं करून घेत आहे. म्हणजे 2 दिवस दीपकने देवपूजा केलेली होती, त्यामुळे ना थोडंसं असं झालेलं होतं. तर देवारा स्वच्छ करून घेतला आणि रोजची देवपूजा मी करून घेतलेली आहे. रांगोळी काढली, दीप प्रज्वलित केला आणि तोपर्यंत दीपक दिनेशही आवरलेला आहे. तर थोड्या वेळात हे सगळेजण जायला निघतील. तर इकडं सगळी कामं आवरली, फक्त भाकरी बनवायची मी ठेवलेल्या होत्या. तर इकडे मी भाकरी बनवत आहे, तोपर्यंत दोघं भावांचा आवरलेला आहे आणि थोड्या वेळात हे जायला निघतील. तर हाच होता आजचा मिनी ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा. Bye bye.